सर्व पालक व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. पालक आणि विद्यार्थी यांच्यासाठी हे चॅनल स्टुडंट स्टिक नावाचं अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आहे. पालकांचं बरेचदा काय होतं की आपण आपल्या मुलाचा शाळेमध्ये प्रवेश घेतो, बरेचसे प्रयत्न त्यासाठी आपल्याला पुरतात, परंतु दाखला दिल्यानंतर, प्रवेश झाल्यानंतर आपण ज्या काही गोष्टी असतात कागदपत्रांच्या, त्या गोष्टीकडे मात्र दुर्लक्ष करतो. ज्यामध्ये साधारण पाहायला गेलं तर आता कागदपत्रातील नोंदी, या नोंदीमधील TC वरील आईचं नाव, आईचं नाव हे अगदी खूप महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक ठिकाणी आता जसं तुम्ही 10वीच्या गुणपत्रिकेवर, 12वीच्या गुणपत्रिकेवर किंवा इतर प्रत्येक ठिकाणी किंवा मेडिकल प्रवेश घेताना, इंजिनिअरिंगला प्रवेश घेताना TC वरील आईचं नाव हे त्या ठिकाणी बरोबर असणं गरजेचं आहे. बरेचदा असं होतं की आईचं TC वरचं नाव मुलाच्या आणि आईच्या आधार कार्डवरचं नाव बरेचदा वेगवेगळं असतं. सोबतच पाहायला गेलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या दाखल्यावर शाळेच्या जन्म ठिकाणाची नोंद नसते. ही नोंद नसल्यावर त्या ठिकाणी भविष्यातील शिक्षण घेण्यासाठी अडचणी येतात. सोबतच आधार नंबर शाळेतील नोंद जी असते ती चुकीची असणे किंवा आधार कार्डवरील माहिती म्हणजे नावाच्या स्पेलिंगमध्ये चुका असणे वगैरे या गोष्टी सुद्धा आधारच्या बाबतीत घडतात. आणि एखाद्या वेळेस जन्मतारीख सुद्धा चुकीची दाखल्यावर टाकल्या जाते आणि ज्यावेळेस जन्म प्रमाणपत्र तुम्ही काढता त्यावेळेस जन्म प्रमाणपत्रावरची नोंद आणि शाळेतली नोंद ही वेगवेगळी बरेचदा आढळून येते. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आवश्यक असते ती दुरुस्तीची. ही दुरुस्ती कशी करावी याचे सर्व पर्याय आपल्याला या स्टुडंट स्टिक नावाच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहेत. सोबतच पाहायला गेलं तर विद्यार्थ्यांसाठी बऱ्याचशा योजना आणि सवलती या शाळेमार्फत पुरवण्यात येतात. ज्यामध्ये आपण पाहिलं तर शिष्यवृत्ती ही अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी असते. शिष्यवृत्तीची मदत विद्यार्थ्याला एक त्याचं शैक्षणिक साहित्य घेणं इतर गोष्टींसाठी होते. ही शिष्यवृत्ती घेत असताना पहिली ते 12वी पर्यंत तसेच पदवी ते पदव्युत्तर शिक्षणासाठी बऱ्याचशा प्रकारच्या शिष्यवृत्ती असतात. काही शिष्यवृत्तीसाठी विशिष्ट कागदपत्रे लागतात व कागदपत्रांची पूर्तता न केल्यानं विद्यार्थी शिष्यवृत्ती लाभापासून वंचित राहतात. तर याची सविस्तर माहिती, त्याला लागणारे कागदपत्र आणि त्याची प्रत्येक अपडेट या आपल्या स्टुडंट स्टिक नावाच्या चॅनलवर मिळणार आहे. आणखी जर पुढील मुद्दा पाहिला मित्रांनो तर शालेय जीवनामध्ये NMMS, NTS scholarship चौथ्या वर्गामध्ये एक आठव्या वर्गामध्ये होत असते. NMMS ची परीक्षा ही इयत्ता 8वीमध्ये होत असते आणि इयत्ता 9वीमध्ये या ठिकाणी NTS ची एक्झाम आपल्याला देता येते. या परीक्षेची माहिती सुद्धा बऱ्याच पालकांना नसते, त्यामुळं विद्यार्थी यापासून वंचित राहतात.
आपण जर पाहायला गेलं तर NMMS शिष्यवृत्ती ही जवळपास वार्षिक 12,000 पर्यंत आणि 12वी पर्यंत म्हणजे एकूण विद्यार्थ्याला त्या ठिकाणी 60,000 पर्यंत ती स्कॉलरशिप मिळू शकते. पण स्कॉलरशिपची परीक्षा जी असते ती सातवीमध्ये होणारी, तर त्याला 7.5 पर इयर हजार पर इयर स्कॉलरशिप त्या ठिकाणी मिळते. या पद्धतीच्या आणखी बऱ्याचशा योजना, सावित्रीबाई स्कॉलरशिप, परीक्षा फी प्रतिपूर्ती, सोबतच अल्पसंख्याक शिष्यवृत्ती अशा विविध शिष्यवृत्तीच्या योजना या ठिकाणी शाळेमध्ये दिल्या जातात. परंतु पालकांना याची माहिती नसल्यामुळं विद्यार्थी वंचित राहतात. या शिष्यवृत्ती संदर्भात लागणारी कागदपत्रे, त्याची अपडेट, त्याच्या संदर्भातील प्रत्येक गोष्ट तुम्हाला स्टुडन्ट स्टिक या चॅनलवर मिळणार आहे. सोबतच प्रवेश प्रक्रिया, 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया याची सुद्धा माहिती KG ते PG पर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार आहे. मित्रांनो, या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक शैक्षणिक अपडेट आपणापर्यंत पोहोचणार आहे. आणि आता काय होतंय, ते शैक्षणिक बदल सुद्धा या ठिकाणी होत आहेत की आता या सत्र 2025-26 पासून शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणाचं त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन होत आहे. त्यामुळं अभ्यासक्रम, परीक्षा पद्धत या सगळ्या गोष्टीमुळे सुद्धा बदल होत आहेत. याची सुद्धा माहितीसाठी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा अलर्ट राहणं गरजेचं आहे. याची माहिती सुद्धा आपल्या या स्टुडंट स्टिक चॅनलवर मिळणार आहे. तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या इतर परिवारापर्यंत व्हिडिओला नक्की पोहोचवा. धन्यवाद.